एक पेरू डोक्यास नव्हते का?
किलो दहा जांभळं बसता असं दिलं.
एक किलो दहा भैया जांभूल तो. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता पावसाळा चालू झाला आहे आणि झाडा लावायची पण वेळ झालेली आहे. बघून आपण आता नर बाहेरच्या नर्सरीमधून झाडा मागवलेली आहेत. ती आता पार्सल आलेला आहे. तर आता मी तिकडे हाणाला चाललेलो आहे. तर ती त्यांचा कॉल आला होता का तुमचा पार्सल आलेला आहे. तर आता मी चाललेलो तिकडे झाडं आणायला. आणि आता आपला पार्सल आलेला आहे आणि या शॉर्ट व्हिडिओ काढण्यासाठी आलेले आहेत. आता आपण झाडे लावून झाल्यावर त्यांची शॉर्ट व्हिडिओ काढू. झाडे नाजूक असतात म्हणून आपण अमित वास्करला खोलण्यासाठी बोलावलेला आहे, कारण तो झाडा मागवतो, त्याला अनुभव आहे. आपण तीन झाडा मागवलेले आहेत आणि आपली झाडा कुरिअरमधून येता येता सात दिवस गेलेले आहेत. आपल्याला बरण्या भेटलेल्या आहेत. बरण्या म्हणजे बालद्या. तर त्यांना आता आपण पहिला पाणी जाण्यासाठी इथं होल मारा लागतील बोलतं. होल होल मारते पहिला. आणि आपले वकील साहेब आलेले आहेत, ते कॅमेरा मारा आपल्या वकील साहेबांकडे. उद्या आम्हाला फिरायला जायचं आहे, त्याची प्लॅनिंग करण्यासाठी आलेला आहे आपले वकील. चला आता आपण होल मारून घेऊ सगळे यांना. आणि आता आपले होल मारून झालेले आहेत. आणि आपले वकील साहेबांचा आपला सुपुत्र आव इकडे बघ, ही जागा कशा चमकतात. अरे वाईट ठाक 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 वाजता, म्हणजे आता पाणी आटपणार नाही आपल्याला. काऊ लागा ना टाकतान ते.
खाली माती जावं असेल ते हॉलाच्या खाली जावं नसेल ते पाणी निघाल त्याच्या खाली.
असं आहे का? म्हणजे पाणी असं आहे का?
आता माती
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
माती भरपूर आहे आपल्याकडं. आम्ही वास्कर यांना का झाडा लावा लागतंय बोलतं, त्याच्या हातची लई भारी झाडा होता, लवकर जगतात. त्याचा हात यो आहे, पायगुण, त्याचा हातगुण चांगला आहे, म्हणून त्याला बोलवलेलं आहे झाडे लावण्यासाठी. बिचारे खूप मेहनत करतात. त्यांना बोललो माती मी घेतोय, भरते तर नाही बोलतं, आमचं ऊन बोलतं यान हातभार बोलतं लागायला पाहिजे, म्हणून तेही आता माती भरीत लावलेली आहे दमाना. आणि पाण्याने लई वाईट सुरुवात केलेली आहे. आणि आता गौरी टाकीत लावलेली आहे. काय प्रत्येक झाडावर जो फले पाहिला ना तो आम्ही ऑस्करला एक जा एक एक फल एक
एक पेरू डोक्यास नव्हते का?
तो एक पेरू तुला पाहिला.
बैगन.
आता पहिलाच पेरूचा झाड लावीत लावलेला आहे. पाऊस आल्यामुळे थोडा प्रॉब्लेम झालेला आहे. इकडे बघा, जागा बदलवलेली आहे. तर इकडे पायरी आलेलो झाड लावण्यासाठी. झाडा लावायला घेतली ना पाणी सुरुवात झालेलं आहे.
हा हिरोचा पोरा लय लाजते रे. आता त्याला सपोर्ट देत लावलेला आहे. अन
नाजूक आहे.
वा बॉडी नाही त्याची झाली, जिमला जाय नाही ना तो, बॉडी नाही झाल्यामुळे त्याला सपोर्ट देत लावलेला आहे. काठीत घेऊन पडला तो.
有人。
हा आणि झाडे लावायची समाजला तर आपला कुणाल वास पाटील पण आलेला आहे बघण्यासाठी.
चला.
लाजतंय लाजतंय.
जास्त
वहिनी घरा गेलाय बघून आलाय हो. नाही तर घरांशी तसा निघ नाही बाई. का निघत?
विषय नाही माझा.
हा असं आहे का?
तुम्हीच नाही यार कुठं पण त्याला.
चला वेस्टवाला मग वेस्टवाला न्याच झाला लावली हॉटेलला चलू.
हा काय पहिला पहिला अमितला देईन आणि दुसरा बघायला आलास मग तुला दुसरा
याचे युट्यूबचे पार्टी
हे काय युट्यूबची आपली पार्टी झाली आज.
पेरू तुला देईन. हा
युट्यूबची पार्टी आज सुजुकीला जाऊ नाही रे, वेस्टवून येऊ.
बंद आहेत रे हॉटेल.
नाही चालू आहे.
नाही, आम्ही चालू करायला उघडायला लावू,
बघून आलोय मी.
हा हे फायनली आपला एक वृक्षारोपण लावून झालेला आहे.
उघडायला लावू त्यांना. हे बघ बाई, तुला मी सांगते स्टॉप कर.
हम्म. आणि आता दुसरा झाड घेतलेला लावला जांभळाचा.
शंभर काही नाही, तुझंच मागव शंभर देत आहे.
जांभळाचा पान बघ ना किती मोठा आहे.
अरे नाव काय त्याचा?
हा सांगायचा नाही भाई, सांगायचा ना, सांगायचा ना नाही रे.
राजेने मागवला आहे, दिवसभर त्याने वाट बघायला लागते.
डायरेक्ट कवटास ना जांभूल ऑनलाईन कवटास ना जांभूल.
ऑनलाईन
पानच बघ ना आपली, आपल्या जांभळीचा पान बघ, यो जांभळाचा पान बघा.
करते ना बाबा.
अरे ते ना पान बघ किती मोठा आहे, जातच वेगळी आहे. पहिला जांभूळ पण अमितला दे.
माझ्या आहे झाड, माझ्या झाड आहे.
हा आहे का? दक्ष वास्कर पण लय खूप मेहनत घेतोय.
तुला जो नंबर देतोय त्याशी मागव नाही रे.
येऊन नाही भेटत जांभूळ, भेटूच शकत नाही या नर्सरीन भेटूच शकत नाही.
ते भेटणार तुला आपल्याला. तिकडे तिकडे भेटला तुला खाला तिकडे.
काय
तिकडे कुठं आता ते
अरे पण ते जांभळाचं नाव काय?
ते थाई टेन के जी डाळ के जी टेन
काय किती किलो धरा जांभूळ? काय किती?
किलो दहा जांभळं फक्त असं दिलं तो.
एक किलो न दहा.
आवरा जांभूल तो वाण्याचे
आवरा मोठा येतंय.
हे यो का
वाढवलेला.
यो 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 जांभूला तो मित्रांनो, दाखव दाखव.
थाई किंग के जी टेन.
यो जांभूल तो आवरा आवरा झाड मोठा कोणालाच नाही भेटत.
नाही, कोणाला नाही भेटत. त्याला चेम पाहिजेच नाही सेम.
बघा किती नशीब आहेत माझं, एक नंबर नशीब माझा आहे. बघून तो म्हणा माझ्या नशिबान तो झाड मोठा आलेला आहे.
त्याच्यामध्ये दीड फूट एवढं असतं, दीड फूट किंवा दोन फूट एवढं.
नाही तर बोलतं जेवढी झाडं मागवली ना अमितनी तेवढी छोटीच असतात. तर झालेला आहे त्या फायनली आपली झाडा लावून.
हे चला रे.
जागाला पाहिजे, जागाला पाहिजे. हां
चालत जाईल मग.
आणि झालेला आहे फायनली आपला. अमितनी अमितचा एक फेस निघलेला आहे.
आपली फायनली तीन झाडा लावून झालेले आहे.
ते चला आता आपले झाडा लावून झालेले आहेत आणि आता प्रशांत वास्करचा बर्थडे आहे, तर आता तिकडे जाऊ आपण केक कापायला.
Twenty minutes later.
पाऊस भरपूर पडतोय.
आणि आता आपले झाडं पण लावून झालेले आहेत. आणि चला आता प्रशांत वास्करचा केक कापण्यासाठी. भर पावसामध्ये आम्ही चाललेलो आहोत प्रशांत वास्करचा केक कापण्यासाठी. आणि आपला भानोदाला काय बोलायचं आहे का?
आमच्या मित्राचा आज वाढदिवस आहे चौदा जून आणि पाऊस खूप पडतोय आणि पावसामध्येच आम्ही निघालेलो आहोत.
हा हा आता फायनली आम्ही प्रशांत वास्करच्या घरी पोहोचलेलो आहोत. भाई नवऱ्यासारखा नटलेला आहे. काय बोलता, हॅपी बर्थडे.
धन्यवाद धन्यवाद.
आता सहापासून तुझी वाट बघतो ना मी.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा? आणि आपला प्रशांत दादाचा मुलगा मोक्ष का? मोक्ष. आणि इकडे आपला अरे काय आला कपडा घालतोस का? आणि आपल्या वहिनी पण आलेल्या आहेत. काय पार्टी भेटेल का नाही? हा मित्राही तुमचं नाव सांगलाय, मित्राही तुमचं नाव पडलाय. हा नक्की ना?
चला चालेल बाबा.
केकची क्वालिटी बघा, टॉपचा आणला केक. सीएसके का काय?
कवर परवडला बघ ह्यो.
हा? लाल घालशीला
कवर बघ चांगला आहे
उपास आहे का? सोडलास ना उपास? हा दहा नंतर का? बाई तुझा बर्थडे नाही सबर त्या भावना समजल्या बाई का तुला भूक लागली मग?
माझा नाही अरे भाई, त्याला भूक लागली
हा सहापासून येईल बोलतो ते आम्हाला समजला. भाई आपला भाईला कंट्रोल नाही झाला, केल्यावर जातलाय. इकडं परफेक्ट सोय केलेली आहे वहिनी. हे काजू बदाम पिस, याला काय बोलतात खजूर.
खजूर खजूर.
आता मित्रांनी फुल खर्च केलेला आहे. हा आणि तोच का हा वहिनी थंडा पण आणलाय, फुल फुल खर्च केला वाटतं. हा यावंच का पार्टी पण भेटल? हा असं आहे का?
आता अशीच सोबत चला आमची.
बस बस.
आणि आता नेहमीप्रमाणे गाण्याची प्रॅक्टिस चालू आहे इकडे.
पप्पू याच्या वाढदिवसानिमित्त आपण जमलेलो आहोत.
हा बरोबर.
तर आपले गायक ज्ञानेश्वर भोईर राहू दे, तर सुरुवात करतील.
चालेल. अडवायला
इसकी गोली इसकी गोली.
कोरत कोरत झालं ना. दुःख अडवायला उंबरा सारखा, दुःख अडवायला उंबरा
उंबरासारखा अडवायला, उंबरासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा,
मित्र वाट चुकणार
नाही जीवनभर तुझी चुकणार नाही जीवनभर तुझी.
वाट चुकणार
एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
आरशासारखा मित्र आत्महत्याच करणार
आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी.
आत्महत्याच
मित्र असला जवळ तर, मित्र असला जवळ तर मनासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
असला जवळ तर असला
जाणताना मला देह ठेवासा,
जाणताना मला
देह ठेवासा,
हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
पुन्हा एकदा प्रशांत अस्कर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy birthday to you. आए बार बार ये दिल गाए, तू जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to you Pappu, happy birthday to you Pappu, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pappu, happy birthday to you.
काढू.
का तर चला मित्रांनो, अं, तर चला मित्रांनो, आपला बर्थडे पण झालेला आहे आणि झाडा लावून पण झालेला आहे.
धन्यवाद, धन्यवाद, सगळ्यांचा आभार आहे.
आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
चला, बाय बाय.
बाय.